आपल्या बदलापूरमध्ये सुरू झाला आहे ब्रँडेड कपड्यांचा सर्वात मोठा भव्य सेल. नमस्कार, मी स्वप्नाली. आज तुम्हाला घेऊन आली आहे आपल्या बदलापूर वेस्टला गौरी हॉलमध्ये. अर्थात गौरी हॉलमध्ये सुरू झालेला आहे ब्रँडेड कपड्यांचा खूप मोठा सेल, जिथे तुम्हाला विविध ब्रँडचे कपडेच अगदी स्वस्तात मस्त आणि रिजनेबल प्राइसमध्ये मिळणार आहे. म्हणजे एकाच छताखाली आता तुम्ही खरेदी करू शकता संपूर्ण फॅमिलीची शॉपिंग, ज्यामध्ये किड्स वेअर, वुमन्स टॉप आणि त्याचबरोबर परफ्युम्स आणि खूप काही कलेक्शन आहे. तर आता आपण काही कलेक्शन्स बघणार आहोत. 200 रुपयापासून इथे ब्रँडेड कुर्तीचे कलेक्शन स्टार्ट होतं. जर तुम्हाला कॉलेज वेअरसाठी छान छान असे टॉप पाहिजे असतील ते सुद्धा कलेक्शन आहे. मेन्स वेअरसाठी विचाराल तर मेन्स वेअरसाठी ब्रँडेड कलेक्शन सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. विविध ब्रँडचे कपडे जे आहेत तुम्हाला इथे या आउटलेटमध्ये अगदी रिजनेबल प्राइसमध्ये मिळणार आहेत आणि हा सेल आपल्या बदलापूरमध्ये फर्स्ट टाइम सुरू झालेला आहे. तर आपण आता काही फीडबॅक्सही घेऊया आणि तत्पूर्वी इथले कलेक्शन्स कसे आहेत ते सुद्धा बघणार आहोत. बदलापूर वेस्टला गौरी हॉल जे आहे तिथे आपण आलेलो आहोत आणि हा सेल असणार आहे 16, 17, 18, म्हणजेच आजपासून सुरुवात झालेली आहे. शुक्रवार, शनिवार आणि रविवार, तर अशा 3 दिवस हा सेल असणार आहे. लवकरात लवकर या आणि तुम्ही सुद्धा बेनिफिट घ्या. वेस्टर्न वेअरचं कलेक्शन मॅडमने शोधलेलं आहे का इथे? हाय मॅम, कोणते कलेक्शन आहे?
हा तिकडचा वेस्टर्न वेअरचा आहे.
ओके, कशी प्राइस आहे त्याची?
400.
400 फक्त. अरे वा, खूप छान कलेक्शन काढलं तुम्ही. दाखवा ना आमच्या दर्शकांना एकदा. तुमचं नाव काय?
पूर्वा पाटील.
पूर्वा पाटील, बदलापूरच्या आहात.
हां.
वाव, तर 400चं कलेक्शन आहे हे.
हां.
तर बदलापूरकरांना हे बघा, फॅक्टरी आउटलेट मधले जे कलेक्शन्स आहेत ना, वेस्टर्न वेअर वाटतंय ना मला हे छान मस्त, खूप छान चॉईस आहे तुमची.
हो, जंपसूट आहे.
तर मॅडमनी इथून कलेक्शन्स काढलेले आहेत ते. तर वेगळे वेगळे पॅटर्न्स आहेत, तुम्हाला पाहिजे तसं कलेक्शन तुम्ही इथे येऊ शकता, शोधू शकता आणि घेऊ शकता. स्पेशली वुमन्स म्हटलं की आपल्या गर्ल्स म्हटल्यावरती कितीही शॉपिंग असली तर ती कमीच पडते. हे बघा, हे 400 रुपयांचं कलेक्शन आहे, मिक्स कलेक्शन आहे. आपण जर आता बाहेर हे टॉप्स वगैरे घ्यायला गेलो तर आपल्याला खूप महाग मिळतात, पण या फॅक्टरी आउटलेटमध्ये या सेलमध्ये आपल्याला ब्रँडेड कपड्यांच्या या टाईपचे कलेक्शन फक्त 400 मध्ये वगैरे मिळतात. तर इथे तुम्ही येऊ शकतात आणि तुमच्या आवडीचे कलेक्शन तुम्ही शोधू शकतात. आपण आता काय करूया ना, वन बाय वन त्या आउट तिथून तर इथपर्यंत येऊया पूर्ण, म्हणजे आपल्याला जे कलेक्शन्स आहेत ते बघायला मिळेल. इथे जर आपण बघितलं तर वुमन्स इनरवेअरचे कलेक्शन्स वगैरे आहेत, ते सुद्धा ब्रँडेड आहेत. जर तुम्हाला पाहिजे असेल तर इथे सुद्धा वन पीस जे आहे आपल्याला 350चे सांगतायत. तर हे बघा, ब्रँडेड मुलांचे किड्स वेअर जे आहेत ना, ब्रँडेड आहेत. तर हे सुद्धा कलेक्शन तुम्हाला इथे फक्त कमीत कमी प्राइसमध्ये मिळत आहेत. असे कलेक्शन जर तुम्हालाही घ्यायचे असतील तर बदलापूरमध्ये सुरू झालेल्या गौरी हॉलमध्ये नक्कीच या. अजून काही कलेक्शन्स आपण बघूया इथे आता. ठीक आहे, तर इथून जर आपण हे कलेक्शन बघितलं तर आपल्याला किड्स वेअरचे हे काही कलेक्शन दिसत आहेत. किड्स वेअरमध्ये सुद्धा ब्रँडेडच प्रोडक्ट आहेत सगळे, ज्याची प्राइस आपण जर बाहेर घ्यायला गेलो तर आपल्याला 2000 3000 अशा रुपयांमध्ये हे कलेक्शन्स मिळतात. पण इथे आपल्याला हे अगदी 300 रुपयापासून सुरुवात होते आहे. हे बघा, वुलनमध्ये टाईप आहे ते. पुढे जाऊया, अजून काही कलेक्शन बघूया, कारण हा किती मोठा इथे एक्झिबिशन आहे हे आपण बघत आहात. इथे जर आपण आलो तर किड्सचे जे शर्ट आहेत आपल्याला 400 रुपयापासून बघायला मिळत आहेत. ह्या कलेक्शन बघा, फक्त 400 रुपीजचं हे कलेक्शन आहे. अगदी क्लासी लुक देणार आहेत जर चिल्ड्रन्सला वगैरे आपल्याला पाहिजे असेल तर. हेच जर आपण बाहेर एखाद्या शॉपमध्ये वगैरे घ्यायला गेलो तर आपल्याला खूप जास्त कॉस्टली मिळतात. पुढे वळूया आपण. हे कलेक्शन आपण आताच बघितलं, 300 रुपयापासून सुरुवात होते, 350 रुपयापासून. आता इथे बघा, याची प्राइस आहे आपल्याला 300 रुपये. तर 300 रुपयाचे हे कलेक्शन्सही आपण बघूया. एका मॅडमने आता खूप सुंदर कलेक्शन काढलेले आहेत. तर या टाईपचे, आणि यांचा जर क्वालिटी किंवा कापड तुम्ही इथे येऊन बघितला ना तर खूप छान आहे. फक्त तुम्हाला तुमच्या आवडीचं कलेक्शन एवढ्या सगळ्या कलेक्शन मधून काढायचंय. इथे बघूया आपण आता बदलापूर वेस्टला आपण सध्या आहोत. बदलापूर वेस्टला गौरी हॉलमध्ये आपल्या, तर गौरी हॉलमध्ये हे कलेक्शन तुम्हाला मिळणार आहेत. हे जॉकेट्स आहेत. जॉकेट जरी आपण बाहेर घ्यायला गेलो तर खूप कॉस्टली मिळतात, पण इथे 400 रुपीज पासून तुम्हाला हे सगळं कलेक्शन आहे. यानंतर इकडे जर आपण बघितलं तर इनरवेअरचं कलेक्शन आहे, वुमन्स इनरवेअरमध्ये, ते सुद्धा तुम्हाला ब्रँडेड आहेत आणि 300 पासून मिळत आहेत. जर 3 घेतले तर 800 रुपयापासून आहे. हे आहे आपलं जीन्सचं कलेक्शन. जीन्समध्ये इथे खूप साऱ्या व्हरायटीज आहे आणि त्या सुद्धा तुम्हाला मिळत आहेत फक्त 700 मध्ये. तर 700च्या आपण काही जीन्स बघूया आणि तुम्ही स्वतः येऊन इथे बघू शकतात की कशा आहेत त्या जीन्स वगैरे, क्वालिटी कशी आहे ते कितीही वेळ बघू शकतात. तुम्हाला आवडेल ते कलेक्शन तुम्ही घेऊ शकतात. सगळ्या साईजेस अवेलेबल आहे, सर्वांसाठी आहे. हे बघा, एक्स पासून XXL, XXXL म्हणा किंवा 34, 35, 36 सगळ्या साईजच्या सगळ्या पॅटर्नच्या जीन्स आपल्याला इथे दिसतात. इकडे परत टॉपचं कलेक्शन आहे. इथे सुद्धा जीन्सचं कलेक्शन आपल्याला दिसतंय. हे आहे आपलं 600 रुपीजचं कलेक्शन, ज्याच्यामध्ये आपल्याला स्कर्ट्स आणि वेस्टर्न विअरमध्ये सुद्धा किंवा ऑफिस विअरमध्ये सुद्धा ह्या ज्या पॅन्ट्स वगैरे आहेत त्या यूज केल्या जातात. तर फॉर्मल पॅन्टचं कलेक्शन आहे. त्यानंतर या टाईपचे फॉर्मल स्कर्ट्सचे कलेक्शन आहेत. तर जसे घेतले तशा प्राइस अकॉर्डिंग तुम्हाला प्राइस टॅग सुद्धा आहे तिथे, त्याच्यानुसार तुम्हाला मिळणार आहेत. पुढे येऊया आपण आता. इथे सुद्धा जीन्सचं कलेक्शन आहे. या साईडला जर आपण बघितलं तर वेस्टर्न विअरचं कलेक्शन आपल्याला जास्त दिसतंय. फॉर्मलचे कलेक्शन दिसत आहेत. हे बघा, वेल्वेटमध्ये आहे मस्त हे कलेक्शन.
तर युनिक प्रोडक्ट जर तुम्हाला घ्यायचे असतील तर इथे या नक्कीच. यल शॉर्ट शर्ट आहेत, हे बघा, या टाईपचे. म्हणजे पार्टी वेअरचं कलेक्शन बघत आहात आपण आता. हे आहे पार्टी वेअरचा फुल सेट, मस्त मस्त कलेक्शन आहेत. हे बघा, या टाईपचे मस्त मस्त कलेक्शन्स बघायला मिळतात आपल्याला. खूप पॅटर्न आहेत. या साईडला सुद्धा फॉर्मल पॅन्टचे कलेक्शन आहे. ते बघा, छान फॉर्मल पॅन्टचे कलेक्शन आहे ते, मस्त कलेक्शन आहे. भरपूर कलर आहेत, खूप पॅटर्न्स आहेत. तर प्राइस बघा, तुम्हाला आवडली तर नक्कीच तुम्ही इथून खरेदी करा. इथे पण पॅन्टचे कलेक्शन आहेत. खूप मोठा सेल नाही म्हणता येणार याला, पण हे एक्झिबिशन टाईप आहे, एक्सपो टाईप आहे मोठा. हे बघा, वेस्टर्न विअर आहे. तर काही कलेक्शन आवडले तर स्क्रीनशॉट घ्या आणि इथे लवकर या, कारण असलं तर तुम्हाला मिळेल. जास्त जणांना जो आहे इथलं हे एक्झिबिशन, हे सेल चालू झालेला माहित नाही. हे वेस्टर्न विअर आहे, मस्त क्लासी लुक आहे. 700 पासून स्टार्ट दाखवत आहे. 2 in 1 pattern आहे ब्लॅक कलरमध्ये. तर इथून आपल्याला सॉर्ट आउट करून जे आहेत कलेक्शन काढावे लागतात. 3 दिवस हे एक्झिबिशन असणार आहे. हा सेल जो आहे 3 दिवस आहे, जिथे तुम्हाला ऑल टाईपचे ब्रँडेड कलेक्शन मिळत आहेत. हे एक बघूया, वेस्टर्न वाटतोय हा. काही आवडतंय का बघा जरा, नसेल आवडत तरी पण इथे या, कारण इथे आल्यावर खूप काही भेटणार आहे तुम्हाला. हे इथे बघूया आपण काही कलेक्शन. हे बघा, हे पण एक ब्लॅक, ओके, त्या टाईपचंच कलेक्शन आहे आपण जो बघितला तो. मॅडम आणि ते पण छान छान कलेक्शन शोधत आहेत. इकडे व्हाईटचं कलेक्शन आपल्याला दिसतंय. हाय मॅम, कसं कलेक्शन आहे इथलं?
छान आहे.
काय खरेदी करत आहात?
मी वेस्टर्न ड्रेस बघते.
वेस्टर्न छान आहे ना कलेक्शन इथे?
हो, कुर्तीज. हो, कुर्तीज आवडल्या तर त्या पण घेईल मी.
बाहेरच्या कम्पॅरिझन मध्ये थोडं बरं वाटतं ना वेस्टर्नच्या प्राइजेस?
हो हो हो.
छान. टॉप वगैरे छान आहेत ना?
टॉप पण छान आहे. प्लाझो काही त्या पण छान आहे.
बरोबर. तर आपण बघूया काही कलेक्शन्स बघूया आता. वेस्टर्न वेअरचं कलेक्शन ना बदलापूरकरांना खरंच छान आहे इथे. म्हणजे ॲज कम्पेअर ज्या प्राइजेस असतात ना वेस्टर्न वेअरच्या, त्या 1000 रुपये वगैरे या टाईपमध्ये असतात, पण हे खरंच छान कलेक्शन आहेत बघा. आता आपल्याला व्यवस्थित याला टचअप वगैरे छान केल्यावरती मस्त दिसणार आहे ते कलेक्शन. अजून एक दोन कलेक्शन बघूया आपण, म्हणजे जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल एक. दिसते ना मी? हे बघा, हे जंपसूट मध्ये आहे. 700 रुपये प्राइस आहे फक्त बदलापूरकरांना, फक्त 700 रुपीज प्राइस आहे. वेस्टर्न वेअरचं कलेक्शन आहे, अगदी क्लासी आहे, जंपसूट टाईप वाटतंय बघा. अजून बघू काही कलेक्शन. म्हणजे हा पूर्ण जो पॅटर्न आहे ना इथे वेस्टर्न वेअरचं कलेक्शन आहे, टोटली वेस्टर्न वेअर आहे, पण आपल्याला ते शोधून शोधून काढावे लागतं. हा एक पॅटर्न बघा, ते सायझेस सुद्धा सर्व सायझेस सुद्धा इथे अवेलेबल आहेत. तुम्हाला वाटलं तर तुम्ही नॉर्मल जे आहेत लावून सुद्धा बघू शकता तुमच्यावर कसं सूट करता येते. हे काही कलेक्शन्स बघू, वेल्वेटमध्ये आहेत. स्कर्ट्स म्हणा किंवा बिग सायझेस पाहिजे असेल तुम्हाला, हेल्दी असाल तर ते पण आहे तिथे. सर काय खरेदी करताय?
जीन्स बघतोय.
ओके, कसं आहे कलेक्शन?
क्वालिटी वगैरे सर्व छान आहे.
हा
एकदा भेट द्यायला काहीच हरकत नाही.
हो, म्हणजे एखादं तरी आवडेलच आपल्याला कलेक्शन.
एखादी आवडेल आणि प्लस साईजमध्ये पण अवेलेबल आहे. मेन गोष्ट आहे की प्लस साईजमध्ये अवेलेबल आहे.
बरोबर, अवेलेबल आहेत. कोणी हेल्दी असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा येतील.
हेल्दी असेल तरी त्यांना इथं अवेलेबल मिळेल.
प्रत्येक जणांना जे आहे ना आपल्या अकॉर्डिंग सगळं काही आवडतं आहे. म्हणजे लेडीज आपण बघितलं ते वेस्टर्न वेअर बघतायत, जर आपण इथे बघितलं सर होते तर ते जीन्समध्ये वगैरे कलेक्शन बघत आहेत. हाय मॅम, कसं वाटतंय कलेक्शन?
हो, बरोबर आहे.
छान वाटतंय. काय खरेदी करताय?
छान वाटतं. आता बघते.
बघतायत ना? लहान मुलांचं पण कलेक्शन जबरदस्त आहे इथे. मॅडम काय खरेदी करताय?
जीन्स बघते मी.
कशा आहेत जीन्स इथल्या? 600 रुपयेत ना?
छान आहे, क्वालिटी छान आहे. 600 रुपयाच्या मानाने ब्रँडेड आहे आणि व्यवस्थित आहे.
600 रुपयाच्या मध्ये सायझेस पण आहे.
सायझेस पण सर्व.
छान, ही मस्त काढली तुम्ही, दाखवा ना.
हां हां, हे काढली मी माझ्या मापाची, शोधावं लागतंय पण आवडली मला.
शोधावं लागत असेल ना खूप? वाव, पण 600 मध्ये ठीक आहे ना, कारण साईज क्वालिटी पण भारी आहे.
600 रुपये ठीक आहे ना. ब्रँडेड पण आहे आणि क्वालिटी पण छान आहे.
हे खरंच छान आहे, याची क्वालिटी पण एकदम जबरदस्त आहे आणि खिसे वगैरे पण मस्त आहेत.
खरोखर छान आहे क्वालिटी.
छान आहे, चॉईस पण छान आहे तुमची, मस्त काढली. चला ठीक आहे, आपण पुढे बघूया काही कलेक्शन. 600 रुपीज मध्ये होतं ते आणि मॅडमने खरंच छान सांगितलं की प्लस सायझेस सुद्धा अवेलेबल आहे. आता जबरदस्त खरं कलेक्शन स्टार्ट होतं ते म्हणजे इथून मेन्स वेअरचं कलेक्शन खूप कमी ठिकाणी बघायला मिळतं, पण इथे जर तुम्ही आलात ना तर हे सर्व काही या साईडचं जे कलेक्शन आहे ना ते पूर्ण कलेक्शन हे मेन्स वेअरचं कलेक्शन आहे. त्या साईडला किड्स आणि लेडीज वेअरचं कलेक्शन आपण बघितलं. आता मेन्स वेअरचे कलेक्शन स्टार्ट होतात, तर थोडेफार कलेक्शन मी तुम्हाला दाखवते, बाकीचे कलेक्शन तुम्ही स्वतः येऊन इथे बघा. तर स्टार्ट करूया. चेक्स पॅटर्न खूप चालतो, पण आपण काही ब्रँडेड कलेक्शन पासून बघूया. 600 प्राइस आहे, क्वालिटी जबरदस्त आहे. जर तुम्हाला ब्रँडेड घालायचे असतील कपडे तर क्वालिटी खरंच जबरदस्त आहे, एक नंबर क्वालिटी आहे. इथे बघूया आपण, प्लेन शर्ट्स पाहिजे असतील तर प्लेनचं कलेक्शन सुद्धा छान आहे. फॅक्टरी आउटलेट आपण याला बोलू शकतो. कमीत कमी प्राइस मध्ये आपल्याला रिजनेबल प्राइस मध्ये आहेत हे कलेक्शन्स बघूया. व्हाईट मध्ये सुद्धा छान आहेत. तर मेन्स वेअरचे हे संपूर्ण कलेक्शन इथे बघू आपण अजून. आता हे बघा, या टाईपचे टी शर्ट्स मध्ये वगैरे, कॉलर टी शर्ट्स मध्ये पाहिजे असतील तर 500चं कलेक्शन आहे हे.
तुम्ही अंदाजा लावू शकता. क्वालिटी पण खूप छान आहे यांची, क्वालिटी खरंच जबरदस्त क्वालिटी आहे. आता ते तुमच्या चॉईसवर आहे, तुम्ही इथे आल्यावरती तुम्हाला कोणता पॅटर्न आवडणार आहे ते. परत इकडे पण बघूया आपण, बॅगचे कलेक्शन पण आहे तिथे. बॅग पण खूप छान आहेत, फक्त 1000 रुपयेपासून चालू होतात. हे बघा, टी शर्टचे कलेक्शन जबरदस्त आहेत एकदम. आणि मेन म्हणजे वेगळ्या वेगळ्या व्हरायटीज आणि प्लस साईज मध्ये अवेलेबल आहे. आता बॅगचे कलेक्शन बघूया आपण. इथे 700, 500, 500 रुपयापासून जे आहे आपल्याला इथे स्लाइंग बॅग वगैरे स्टार्ट होतात. बॅग बघूया कशा आहेत ते. हे बघा, लेदर वाटतात, लेदर आहे. ऑफिससाठी जायला जर तुम्हाला बॅग घ्यायची असेल तर जबरदस्त कलेक्शन आहे. आणि बदलापूरकरांनो आता ट्रेननी वगैरे प्रवास करावा लागतो, सगळ्यात टिकाऊ बॅग पाहिजे आपल्याला. कशी प्राइस आहे यांची? याची 600. तर 600 रुपयाचं कलेक्शन. हे प्युअर लेदर आहे का हे सगळं? हा, थोडं मोठ्याने बोला ना. ठीक आहे, हे 1000 रुपीजचं कलेक्शन सांगतायत ते आपल्याला. तुम्ही या इथे, तुम्हाला हे कलेक्शन आवडणार आहेत. बघा, हे ना असं लेदर टाईप मध्ये आहे आणि खूप टिकाऊ बॅग वाटते ही एकदम. म्हणजे गर्दीमध्ये, किती पण गर्दीमध्ये तुम्ही चढलात, कोणी तुमची बॅग जरी ओढली ना तरी काहीच होणार नाही. कलेक्शन छान वाटतंय. मॅडम आल्या तिथे शॉपिंग करायला. मॅडम, काय शॉपिंग करत आहात? काय शॉपिंग करतायत? <laughs> ठीक आहे, तर हे कलेक्शन बघा आता, स्लाइंग बॅग मस्त मस्त आहेत, भरपूर असे खिचे याच्यामध्ये आहेत. खूप 600 पासून सुरुवात त्यांनी आपल्याला सांगितले. 500-600 मध्ये हे पॅटर्न आपल्याला मिळतंय. आणि त्याचबरोबर वेगळे वेगळे पॅटर्न आहे. हे बघा, हे एक नवीन पॅटर्न आहे. हँडबॅग वगैरे जर पाहिजे असेल तर हे पण एक आहे. फॅशनेबल काही पाहिजे असेल तर या टाईपमध्ये कलेक्शन खरंच छान आहेत आणि टिकाऊ सुद्धा आहेत. हे कलर्स जर त्याच्यामध्ये ब्लॅक नसेल आवडत तुम्हाला तर हे कलेक्शन बघा, मेन्ससाठी पण चालणार आहे. आणि असं नाही की मेन्सनीच वापरलं पाहिजे, वुमनसाठी पण छान कलेक्शन आहे. हे बघा, टिकाऊ आहे. आणि आता पावसाळा चालू होतोय म्हटल्यावरती या टाईपचे लेदरचेच बॅग आपल्याला पाहिजे, कारण जेणेकरून पाणी जाऊन मोबाईल आपले खराब होणार नाहीत. 600चं कलेक्शन आहे ना, तर 600चं कलेक्शन दिसलंय आपल्याला हे. इथे आल्यावरती शॉर्ट पॅन्टचं कलेक्शन आहे, मिक्स कलेक्शन आहे. साईज जे आहेत मिक्स आहेत, 500 रुपयापासून सुरुवात होतात. 200 रुपये कुर्तीचेही कलेक्शन आपण बघूया आता. हे बघा, स्पोर्ट्समॅन वगैरे असाल तुम्ही तर नवीन नवीन छान छान आहे तिथे बघा. ओके, आता या साईडला जाऊया. 200 रुपयापासून किड्सचे जे आहेत टॉप्स, ब्रँडेड टॉप्स जे आहेत किड्सचे ते आपल्याला बघायला मिळतात फक्त 200 रुपयापासून. बघा, लहान मुलींचे कलेक्शन आहेत फक्त 200 रुपयापासूनचे. वेगळे वेगळे पॅटर्न आहेत, तुम्हाला पाहिजे तसे घेऊ शकता. जॉकेट्स वगैरे पण आहे. तर या टाईपचे सगळेच कलेक्शन तुम्हाला इथे मिळणार आहे 200-200 रुपयात फक्त.
ह्या साईडला जाऊया आपण आता. 400 रुपये टी शर्टचे कलेक्शन आहेत. पुन्हा एकदा टी शर्ट्स आहेत. इथे परत जीन्स दिसत आहेत आपल्याला, जीन्सचे कलेक्शन. इथलं परत पॉझिटिव्ह पॉईंट म्हणजे वारंवार सांगतोय की सगळ्या साईज जे आहेत अवेलेबल आहेत, प्लस साईज सुद्धा अवेलेबल आहेत. म्हणजे जर तुम्ही हेल्दी असाल, तुमच्या साईजचे कपडे तुम्हाला मिळत नसतील तर तुम्ही सगळ्यात पहिले इथे या. तुम्हाला आवडीचे कपडे इथे तुमच्या साईजेसमध्ये आणि ब्रँडेड कपडे मिळणार आहे. फक्त 800 रुपयापासून स्टार्ट होतात ते पण, कारण जर आपण साईज प्लस साईजमध्ये घ्यायला गेलो तर प्राइस खूप असते, पण इथे तसं नाहीये. हे सुद्धा आपल्याला 800 रुपयापासून दिसतं. वाव, हे कलेक्शन तर खूप जबरदस्त आहे. जे ह्या प्राइसमध्ये ही क्वालिटी आणि ही साईज मिळणं पॉसिबल नाहीये, पण इथे आहे. फक्त व्हिडिओ बनवायचा आहे म्हणून आपण सांगत नाही, तर एक ऑनेस्ट ओपिनियन देतो आहे. इथे फॉर्मल पॅन्टचे कलेक्शन आहे, ते पण आपल्याला 800 रुपयापासून दिसत आहेत. तर फॉर्मल कलेक्शन बघूया. बदलापूर वेस्टला आहोत आपण आता सध्या. बदलापूर वेस्टला गौरी हॉलमध्ये मोठा जो आहे ब्रँडेड कपड्यांचा सेल चालू झालाय. 16, 17 आणि 18 मेला हा सेल आहे, म्हणजे आता चालू झालेला आहे आणि अजून 2 दिवस आहे फक्त. तर वीकेंडला म्हणजे उद्या परवा तुम्ही इथे नक्कीच या. सर, काय खरेदी केलं?
अजून चालू आहे.
कसं वाटतंय? प्राइस, कलेक्शन कसे आहेत?
नाही, चांगले आहेत.
चांगले आहेत ना त्या?
हां.
तर बाहेर आपण नॉर्मली खरेदी करतो त्या कम्पॅरिझन मध्ये कलेक्शन छान आहेत. हे पण कलेक्शन बघा, फॉर्मलचे कलेक्शन बघत आहोत आपण आता. फॉर्मलमध्ये खूप काही पॅटर्न्स तुम्हाला इथे बघायला मिळतील. आणि जर तुमचा काही गैरसमज असेल की कमीत कमी प्राइसमध्ये आहे म्हणजे कपडे चांगले नसतील किंवा नसेल आवडणार तुम्हाला, पण तसं काही नाहीये. अगदी फ्रेश कपडे आहेत इथले, नवीनच कपडे आहेत आणि तेच तुम्हाला क्लोथिंग जी आहे कमीत कमी प्राइसमध्ये मिळते. हाय सर, कन्फ्युजन असतं की सेलचे कपडे म्हणजे चांगलं नाहीये, पण ॲज अ कस्टमर तुम्ही कसं फीडबॅक द्याल?
काय इथं कॉटन म्हणजे कपड्याची क्वालिटी पण चांगली आहे.
नवीन कपडे आहेत ना सगळे? आणि नवीन आहेत ना सगळे?
नवीन नवीन आहेत, नवीन आहे आणि प्राईस पण लो आहे.
प्राइस पण लो आहे.
म्हणजे जे
स्पेशली मेन्सचे कलेक्शन कसे आहेत?
मेन्सचे चांगलेच आहेत. म्हणजे आता आपण दुकानामध्ये घ्यायला गेलं तर आपल्याला अजून महाग भेटेल, पण हो, आता इथं आपल्याला लो प्राईसमध्ये भेटतं आहे.
1,500-2 हजारात आरामात देतात ना? आपल्याला फक्त शोधावे लागतात, जो आवडेल तो.
जो आवडेल तो आपण घ्यायचा.
छान. तुम्ही कुठून आहात?
आम्ही बदलापूर आठवले.
तुमचं नाव?
चैतन्य खोत.
चैतन्य. ठीक आहे, चालेल. Thank you Chaitanya.
Welcome.
<laughs> तो कसा झोपलाय बघ. तर हे कलेक्शन बघा, जीन्सचे कलेक्शन आहेत.
मेन्सचे कलेक्शन खरंच छान आहे तिथे. तर आपले जे तरुण आहेत ना त्यांनी ही संधी मिस करू नका. तुम्हाला हेच कलेक्शन बाहेर गेलात ना तुम्ही तर 1,500-2,000 मध्ये मिळणार आहेत. कमीत कमी तुम्ही फक्त इथे एक फेरफटका मारा, एक चक्कर मारा, तुम्ही नक्कीच इथे येऊन तुम्हाला एक तरी कलेक्शन आवडणार आहे. आणि आपल्या वुमन्सची जी शॉपिंग आहे ती संपायचं नाव नाही घेते. तिकडे पण गर्दी वाढत चालली आहे. परत शूजचे कलेक्शन आपल्याला 1000 रुपीज पासून दिसत आहे तिथे बघा. हे पण एका ब्रँडचे शूज आहेत ना, आपण याची फर्स्ट कॉपी बघितलेली आहे. ओरिजिनल कॉपीज आपण बघू शकतो, गुगलवर वगैरे सर्च करू शकतो. हे बघा, मस्त कलेक्शन्स आहेत सगळे. तर छान छान शूजचे कलेक्शन आहेत आणि स्टॉक जो आहे संपण्याच्या आधी तुम्ही या खरेदी करा. हे पण खूप छान आहे. जर तुम्हाला टिकाऊ कलेक्शन पाहिजे असेल ना, 1000 रुपीजचं कलेक्शन आहे पण ब्रँडेड आहे, टिकाऊ आहे. ओढून बघते मी यांना, नाही काहीच नाही होते. छान कलेक्शन आहे बघा. म्हणजे कसं, जर तुम्ही घ्यायला इथे आलात तर चांगलं कलेक्शन मिळायला पाहिजे. जर आपण 1000 रुपीज देतो आहे तर कपडे सुद्धा तसेच भेटले पाहिजेत आपल्याला. छान आहेत. मला भरून द्यावं लागलं असतं, फाटलं असतं तर, पण ते नाही फाटले, त्याचा अर्थ क्वालिटी पास होते आहे. कलेक्शन छान आहे, 1000 रुपीजमध्ये आहे. खूप पॅटर्न आहे इथे सुद्धा, खूप आहे. ऑलमोस्ट सगळं आपण कव्हर केलेलं आहे. आता आपण त्या साईडला जाऊया, परफ्यूमचं कलेक्शन आहे आणि नंतर आपण काही फीडबॅक घेऊया. मॅडम आहेत तिथे, त्यांचे फीडबॅक घेऊया आपण, कसं वाटतंय, काय कलेक्शन, काय खरेदी केली आहे ते. बदलापूरमधून येणार असाल तर नक्कीच खरेदी करा. हाय मॅम, काय खरेदी केली आपण?
अजून काहीच नाही, अजून काहीच नाही.
कसं वाटतंय कलेक्शन? छान वाटतंय ना?
छान वाटतंय.
मेन्सचं कलेक्शन पण जरा ठीक आहे ना, रिजनेबल?
हा, भरपूर भरपूर ॲज कम्पेअर टू बाहेर मस्त आहे.
बरोबर. एक मिनिट, thank you. थोडंसं इकडे पकडा. सर्वांना आवाज वगैरे ओके येतो आहे का प्लीज जरा कमेंट सेक्शन मध्ये सांगत चला. काही प्रश्न असतील ते पण देत चला. आपण गौरी हॉलमध्ये सध्या आलेलो आहोत बदलापूर वेस्टला आणि ब्रँडेड कपड्यांचा मोठा सेल इथे लागलेला आहे. त्या साईडला आपण थोडीशी गर्दी बघूया आणि नंतर जे आहे आपण काही कस्टमरचे फीडबॅक घेणार आहोत. तिथे तू थोडंसं असं फिरवून आण सगळं, म्हणजे दिसेल दर्शकांना की कसा सेलचा रिस्पॉन्स आहे ते. आणि आपलं लाईव्ह आता चालू झालेलं आहे आणि तेवढ्याच जे आहे बदलापूरमधे प्रथमच जो आहे हा मोठा ब्रँडेड कपड्यांचा सेल लागलेला आहे. त्यामुळे तुम्हाला छान अशी खरेदी जी आहे तुम्ही इथे एकाच छताखाली करू शकतात. खूप साऱ्या वुमन्स ज्या आहेत आपल्या बदलापूरमधल्या, नाही असं काही नाही, म्हणजे कसं छान कलेक्शन आहे, फक्त आपल्याला शोधावं लागतं. इथे आल्यावरती आपल्याला शोधावं लागतं आणि प्रत्येकाची चॉईस ही वेगळी असते.
एक मिनिट दे, थोडी छोटी झाली स्क्रीन, परत घ्यावं लागेल. ठीक आहे, बोलणार तू? काय काय शॉपिंग केलीस तू? काय शॉपिंग केली?
जीन्स घ्यायला.
काय घेतलं? जीन्स घ्यायला आलाय? अरे वा. तर लहान मुलं पण इथे आलेले आहेत जीन्स घेण्यासाठी. इथे बघू आपण, तर इथे सुद्धा लेडीज आलेले आहेत. तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा नक्कीच देत चला. तुम्ही इथे येऊन व्हिजिट करून गेलात का ते पण सांगा. आणि जर तुम्हाला कलेक्शन नसेल आवडलं तर हरकत नाही, पण तुम्ही रेफर नक्की करा, कारण इथे प्लस साईजेस सुद्धा अवेलेबल आहेत आणि त्यामुळे होऊ शकतं की तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये कोणी आलं तर त्यांना नक्कीच आवडेल. आणि एकदा व्हिजिट करायला काय जातं ना, म्हणजे एकदा आपण व्हिजिट केलं पाहिजे. व्हिजिट केल्यावरती आपल्याला एखादी गोष्ट आवडते, एखादं छान कलेक्शन जे आपल्याला बाहेर खूप कॉस्टली मिळतं ते आपल्याला इथे स्वस्त मिळून जातं. तर त्यामुळे तुम्ही या आणि इथे व्हिजिट करा, तुम्हाला छान कलेक्शन मिळेल नक्कीच. व्यवस्थित दिसतं आहे का ते पण सांगा, जर सेटिंग वगैरे प्रॉपर दिसत असेल तर. आज कारण आपण सर्व जो स्टॉल आहे पूर्ण तो कव्हर झाला पाहिजे, यासाठी थोडंसं फ्रेम आपण छोटी ठेवलेली आहे. तर त्या साईडला जाऊया आपण आता, तिथे परफ्यूमचं कलेक्शन आहे आणि नंतर थांबूया. हाय मॅम, कसं वाटतं इथलं कलेक्शन वगैरे? खरेदी केली तुम्ही काही? करत आहात ना अजून? हा बघा, फिरायला या, फिरायला यायला काही पैसे लागणार नाहीयेत तुम्हाला. ऍटलिस्ट या आणि बघून जा, काही आवडलं तर तुम्ही खरेदी करा. इकडे आपल्या काही गर्ल्स आहेत, त्यांच्याशी बोलूया आपण. अरे वा मॅडम बास्केट घेऊनच फिरतायत. मॅडमने काय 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 खरेदी केलंय? ओके ओके, हरकत नाही. मी पण लपते शॉपिंग करताना, कारण मग माहिती पडतं ना आपण किती शॉपिंग केली ते. हो बरोबर. काय खरेदी केलं?
काय नाही, आता करतो खरेदी करायचीच आहे.
हो, हे खरंच एक सिक्रेट आहे. काय खरेदी केलं?
हो, नाही काहीच नाही अजून, करतो आम्ही खरेदी.
करतात ना अजून जे ही शॉप. हा बरोबर आहे, शॉपिंग करणं सिक्रेटच ठेवलं पाहिजे. वा, हे किती छान आहे. कितीला मॅम हे? 700ला आहे ना? मस्त कलेक्शन आहे. तुम्ही पण सिक्रेट आलायत का शॉपिंग करायला? सिक्रेट आलायत ना?
हो.
हो ना, आता माहिती पडेल, जाऊ द्या. हो ना, असू द्या, काही हरकत नाही, थोडे पैसे वाचतील. इथे वेस्टर्न वेअरचं छान कलेक्शन आहे. तुम्ही आल्यावरती सगळ्यात शेवटी या, इथे मस्त कलेक्शन आहे. अरे वा मॅडम, काय खरेदी केलं?
बरंचसं टाकलंय.
हो ना, कसे आहेत प्राइजेस? ठीक आहेत ना?
ओके.
शोधावे लागतात ना फक्त आपल्याला इथे आल्यावरती.
हा, ते आहे.
हा, शोधावं लागतं, बरोबर. तू काय खरेदी केलं? मग कोणासोबत आलेत? ओके, त्यांच्यासोबत आलेत. ठीक आहे. मॅडम, काय खरेदी केलं?
आता सुरुवात करते.
कसं वाटतंय कलेक्शन?
छान आहे.
छान आहे ना? फक्त तिकडे बघा, मेन्स आपले परत गर्दी झाली आहे, थोडंसं जाऊया तिकडे, त्यांना विचारूया आपण. आणि नंतर बाहेर जे आहेत ना परफ्यूमचं वगैरे स्टॉल लागला आणि नंतर आपण मग थांबूया. तर फक्त एक चक्कर मारायला हरकत नाही, तुम्ही या, तुम्हाला आवडलं तर घ्या, नाही आवडलं तर घेऊ नका, असं काही लिमिटेशन्स नाहीये. तर कसं वाटतंय कलेक्शन?
छान आहे, छान.
छान आहे. म्हणजे बाहेरच्या कम्पॅरिझन मेन्सचे जे ड्रेसेस असतात ते महाग असतात नॉर्मली बाहेर.
आहे क्वालिटी, आहे क्वालिटी आहे.
क्वालिटी आहे, क्वालिटीच्या अकॉर्डिंग. तर हे बघा, इथे गर्दी होते आहे आता सध्या माहिती पडल्यावर. आणि वुमनचं कलेक्शन विचाराल तर इथे वेस्टर्न वेअरचं कलेक्शन छान आहे, पण तुम्हाला शोधावं लागतं. मेन्सचं कलेक्शन पण छान आहे, पण ते पण तुम्हाला शोधावं लागतं आणि नंतर तुम्ही खरेदी करू शकतात तुमच्या आवडीचे ड्रेसेस. ठीक आहे, आता आपण त्या साईडला जाऊया, तिकडे परफ्यूमचे कलेक्शन आहे, बॅगचे वगैरे कलेक्शन बघायला मिळतात. परी, आम्हाला जाऊ दे. <laughs> हाय मॅम, कसं वाटतंय कलेक्शन?
छान आहे.
आत्ताच आलेले आहात.
हो, आता झाली, अजून जस्ट बघितलं नाही, जस्ट स्टार्ट केलं.
म्हणजे 1000 रुपये आणि 600चं कलेक्शन आहे. लेदर आहेत ना?
हो, लेदरमध्ये.
कसं वाटतंय कलेक्शन? बरं आहे?
अजून बघितलंच नाही, बघते, जस्ट बघायला चालेल.
बघितलं नाही ना अजून? ठीक आहे. तुम्ही बघितलं कलेक्शन? बघतायत अजून. चालेल <laughs> चालेल चालेल. तर इथे जे कलेक्शन आहे ना, इथे सॉक्स वगैरे आहेत, ते पण ब्रँडेड आहेत, सगळे ब्रँडचं कलेक्शन आहे. बॉटलचं कलेक्शन आहे. तर कसं आहे कलेक्शन?
आम्ही आत्ताच आलो.
आत्ताच आलाय? ठीक आहे. तर आत्ताच अजून पब्लिक येत आहेत. बघा, खरेदी करायचं की नाही इथे आल्यावरती समजेल. आपली प्रत्येकाची चॉईस वेगळी असते, आपल्याकडे कलेक्शन कसं आहे, आपण ते कधी कुठून घेतलेलं आहे त्याच्यावर डिपेंड करतं. पण एक चक्कर मारायला हरकत नाही ना, आपल्या बदलापूरमध्येच आहे, घरी बसल्यापेक्षा इथे या मस्तपैकी खरेदी करायला आणि आवडलं तर खरेदी करून घेऊन जा. या ठिकाणी परफ्यूमचं कलेक्शन आहे आणि यांचा रेकॉर्ड आहे की सगळ्यात जास्त यांचं जे आहे ना परफ्यूमचं कलेक्शन सगळ्यात जास्त यांचं सेल होतं. तर तुम्ही पण या. हे आहे आपलं इथे फॅन वगैरे आहे चार्जिंगचे. काय आहेत युनिक इथे?
आहे ना, बोल.
युनिक काय आहे? युनिक काय आहे?
क्या क्या बोल रहे हो आप?
आपके पास क्या है वो बता दो.
हिंदी बोल. हिंदी बताओ, हिंदी में बोल सकते हो.
हाँ, हिंदी में बता दो, क्या क्या प्रोडक्ट है आपके पास?
है ना, पंखा है, ये बोतल है.
है,
माइक तो वहाँ।
काय कलेक्शन आहे इथे?
मेरे पास ये बच्चों की बोतल है, टॉय है, इसका 300 है।
कशी प्राइस आहे?
और टॉय है ये हेलीकॉप्टर का, इसका 200 है। बाइक है 200 का है।
तर नवीन नवीन कलेक्शन दिसत आहेत आपल्याला.
शैम्पू है पेंटीन का 500 है इसका।
हा, यांची कशी प्राइस आहे? ओके.
और ये अत्र है मैजेस्टिक,
सगळ्यात जास्त काय जातं?
इसका 300 प्राइस है, मैजेस्टिक का ओरिजिनल है।
ओके. सेल कोणता जाता है? हाय सेलिंग प्रोडक्ट
मेरे सबसे ज़्यादा ये परफ्यूम जाते हैं।
परफ्यूम जातात. ओके. तर मॅडमही आपल्या सोबत आहेत, मॅडमला बोलूया आपण आता. तर इथलं कलेक्शन कसं आहे, काय बोलाल?
इथले कलेक्शन खूप चांगलं आहे. आज फर्स्ट डे आहे पण प्रोत्साहन खूप चांगलं भेटत आहे आणि सगळे ब्रँडेड कपडे.
ब्रँडेड कलेक्शन आहे सगळं.
हो, सगळे ब्रँडेड कलेक्शन आहे.
वुमन्सचं कलेक्शन पण खूप छान आहे आणि सगळंच एका छताखाली मिळणार आहे.
हो, सगळे एकाच छताखाली मिळणार आहे आणि सगळ्यांनी येऊन व्हिजिट करावा अशी माझी इच्छा आहे.
बरोबर, छान. तर बदलापूरमधे प्रथमच ब्रँडेड कपड्यांचा एवढा मोठा सेल लागलेला आहे. तर मग तुम्ही पण या, व्हिजिट करा. बदलापूर वेस्टला आपण आहोत. एकदा आपण लोकेशन कव्हर करूया आणि थांबूया. गौरी हॉलला आपण आलेलो आहोत बदलापूर पश्चिम विभागामध्ये. तर इथे आहे आपला, हा आहे आपला गौरी हॉल. हा आहे आपला गौरी हॉल. गौरी हॉलमध्ये हे एक्झिबिशन सुरू आहे. आज आहे 16 तारीख, 16, 17, 18 मेला जो आहे हा हे एक्झिबिशन स्टार्ट असणार आहे, म्हणजे सुरुवात आहे. आणि त्यानंतर लोकेशन जर आपण बघितली तर इथून आपला बदलापूर वेस्ट हेंद्रेपाडामधून जरी तुम्ही आलात झेंडा चौकामधून तरी सुद्धा तुम्हाला लगेचच इथून हे आपलं गौरी हॉल मिळणार आहे. आणि इथेच जो आहे हा फॅशन आणि लाईफस्टाईलचा मोठा एक्झिबिशन सुरुवात झालेली आहे. सेल नाही म्हणता येणार याला. जर तुम्हाला असं वाटत असेल की काहीतरी जुने पुराणे कपडे इथे असतील तर असं नाहीये. प्युअर ब्रँडचे कपडे आहेत, टॅग वगैरे सगळं काही आहे. खूप छान कलेक्शन आहे. पण ॲज कम्पेअर म्हणजे तुम्हाला कसं कलेक्शन हवं आहे ते तुम्हाला इथे शोधून घ्यावं लागतं. सगळ्या साईजेस सुद्धा अवेलेबल आहे. मग ह्या एक्झिबिशनला तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा, तुम्हाला इथलं कलेक्शन खरंच आवडेल. नाही आवडलं तरी चालेल, पण एकदा व्हिजिट करा, कारण नंतर असं व्हायला नको की अरे तुमच्या एखादा फ्रेंड आला आणि त्याने तिथून कलेक्शन घेतलं आणि नंतर तुम्हाला माहिती पडलं की तिथे खूप छान सुंदर कलेक्शन होते. त्यामुळे ऍटलीस्ट फक्त या आणि व्हिजिट करा. आपल्या बदलापूरमध्येच आहे, त्यामुळे तुमचा टाइम वेस्ट होणार नाही. बदलापूर वेस्टला गौरी हॉलमध्ये आपण आहोत, पश्चिम विभागामध्ये. बघत रहा आपले बदलापूर. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ते सुद्धा नक्कीच द्या. जर तुम्ही या एक्झिबिशनला येऊन व्हिजिट करून गेले असाल तर त्या सुद्धा प्रतिक्रिया द्या आणि आताच हा लाईव्ह तुमच्या सगळ्या फ्रेंड सर्कलमध्ये फॉरवर्ड करा. धन्यवाद.